आनंदीचे बाबा, ओ आनंदीचे बाबा, हे घ्या ना चहा प्या ना. आनंदीचे बाबा. नाही बाई, हा माणूस आता कोणता विचारात डुबलेला आहे? काय विचार करत आहे काय जुनं बाप्पा. हो आनंदीचे बाबा.
अरे मला आवाज देऊ राहिली का?
नाही, तुमच्या भूताला आवाज देऊ राहिली ना, तुम्हाला आवाज देऊ राहिली ना बाप्पा. चहा प्या चहा प्या किती वेळची म्हणून राहिली मी. हां, तुमचा एक शब्द नाही बोलू राहिले, माहीत नाही कोणता विचारात डुबलेला आहे तो. कायचा विचार करू राहिले एवढा?
अरे नाही, मी तोच विचार करत होतो. आता निखिलनं दिले ना आपल्याला पन्नास हजार रुपये.
हो दिले ते ना, मला वाटलं ना तो दिन म्हणून, तो बरे दिले त्यानं पैसे.
नाही माहीत होतं मला तो देणार होता म्हणून.
मी काय म्हणतो आनंदीचे बाबा, आता त्यांना पन्नास हजार रुपये दिले, दहा हजार आपल्या घरात नाही निघतात. मी काय म्हणतो आता लग्नाचा कपडा घेऊन टाकू आपण पोरांपोरीचा.
व विंडो कायस का तू?
काय झालं बाप्पा, काय गलत म्हटलं मी ना?
काहून तुला माहीत नाही का, पहिले लग्नाची तारीख काढायला लागेल आपल्याला, मग लग्नाचा कपडा घ्यायला लागेल त्या हिशोबानं. पहिलेच कपडा घेऊन घेतो का लग्नाचा? काही बोलू राहिली.
मग आता?
मग मी तोच तो विचार करत होतो. मी म्हणतो आता इवायला फोन करतो मी आणि म्हणतो की बा लग्नाची तारीख काढायला कधी येऊ बा? हां तुम्ही आता का मी येऊ लग्नाची तारीख काढायला, हे विचार नाही लागेल इवायला. हो तुझ्या भावाला बोलवून घे एक आणि एक अं, दादा मी, आम्ही तिघं जण चालत जातो.
अरे हो, भाऊजीला घेऊन जा लागेल आहे ना.
मग नाही तर काय, मग मोठा भाऊ आहे ना तो, त्याला नाही घेऊन जावं लागेल का?
एक काम करा, मा भाऊ हं, तुम्ही आणि भाऊजी तुम्ही चालले जा म्हटलं लग्नाची तारीख काढायला. फोन करून घ्या युवाई बोले तुम्ही कधी यायचं काय यायचं विचारून घ्या.
हो मी तोच विचार करत होतो आता.
अं, ठीक आहे ना, अं, करा ना मग फोन.
बरं आताच फोन करतो ना मग, काय त्याच्यात नाही.
हो हो करा करा, आताच फोन करा.
ठेव इथं चहा, थोडा थंड होऊ दे मग देतो.
हो हो ठीक आहे. आई कोणाला फोन करायचा आहे, कोणाला फोन करू राहिले बाबा? ते पा आनंदी बी आली. कोणाला नाही हो बाई, हां आता तुझ्या सासरवाडीला फोन करता बा लग्नाची तारीख काढायसाठी. काय लग्नाची तारीख काढायसाठी फोन करायचा बाबा? हो हो लग्नाची तारीख काढायसाठी फोन करताय आता बाबा. बाई, पोरगी पा किती खुश झाली. <laughs> नाही आई काही बोलू राहिली, मी कुठं खुश झाली? आह, मी नाही झाली खुश. करा हो तुम्ही फोन करा, इवायला फोन करा.
हो हो थांब आता फोन करतो. इवायाचा नंबर कोणता आहे, कोणता आहे नंबर याच्यातला?
काय हो बापा, नावान का सेव्ह नाही करून ठेवला का तुम्ही नंबर?
व नाही व करून ठेवला, सेव्ह करून ठेवला, पण भेटू नाही राहिला.
पा तिथं एक सर्च करायचं ऑप्शन येते ना, तिथं नाव टाका, येऊन जाते नंबर. सेव्ह केलेला असेल तर ज्या नावानं सेव्ह केला ते नाव टाका ना.
असं बी आहे का बाई?
हो हो आणा द्या, मी करून देतो.
नाही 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 भेटला भेटला.
लावा मग फोन लवकर.
हो ना लावतो ना, किती घाई करतो कोण्याही गोष्टीची घाई.
किती वेळची ढूंढू राहिले तुम्ही नंबर, नंबर नाही भेटू राहिला तुम्हाला एक.
भेटला ना व भेटला ना, काय बोलतो.
लावा मग.
टोरलोक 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 टोरलोक.
लागला का हो फोन, लागला का?
अहो थांब ना, रिंग चालली ना, उचलू तर दे.
<laughs> आई रिंग चालली म्हणते ना बाबा, उचलू दे ना फोन.
टोरलोक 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 टोरलोक. हॅलो कोण? अरे राम राम युवाई, राम राम. मी बोलतो म्हटलं मारुती. अरे युवाई बोला बोला बोला. अं, मी काय म्हणून राहिलो होतो, मी फोन केला होता आता म्हटलं लग्नाची तारीख काढून घेऊ म्हटलं आपण, तर सांगा मग कधी यायचं बा आम्ही लग्नाची तारीख काढायला तर. अं, तुम्ही येता इथं लग्नाची तारीख काढायला का आम्ही यायचं तिथं विचारत होतो बा. अरे मी काय म्हणत होतो की आता घरी एक बार विचारायला लागेल ना बुवा मला. हां आता पोराईली सुट्टी कधी आहे काय आहे, लग्नाची तारीख काढायला आले तुम्ही तर पोरं घरी गिरी पाहिजे नाही का? अं, मी घरी एक बार विचारतो म्हटलं कधी बोलवायचं काय, मग सांगतो तुम्हाला. असं असं काही घोर नाही ना, काही घोर नाही. असं असं अं, विचारा ना तुम्ही. हां जवाई बुवाला विचारा कधी सुट्टी असते काय असते, इन बाईला विचारा आणि मग तारीख सांगा कधी यायचं तर मग आम्ही. बरं थोड्या वेळानं फोन करतो मग मी तुम्हाला विचारून.
हा ठीक आहे ठीक आहे, चालते ना चालते. कसं एक बार विचारून घेतलं बरं, नाही तर मी तुम्हाला तारीख देऊन देईन आणि मग ते म्हणतील की आम्हाला सुट्टी नाही असं तसं, मग गोड नाही झालं पाहिजे म्हणतात नाही. अरे हो हो हो, बरोबर बोलत आहे तुम्ही, बरोबर बोलत आहे. कसं विचारून मला सांगून द्या एक बार. हां मग मी करतो तुम्हाला फोन. नाही नाही युवाई, मीच करतो ना तुम्हाला फोन. हां पंधरा वीस मिनिटात करतो मी फोन तुम्हाला. बरं बरं, तुम्ही विचार विचार करा तुमच्या घरी, मग फोन करा मला. हो हो युवाई, ठेवतो म्हटलं फोन मग. हो हो ठेवा ठेवा.
मी काय म्हणतो काय म्हणतो ते तर भाऊ
काही नाही, ते म्हणतो ते विचारून सांगतो म्हणे घरी.
आता सांगायला काय झालं ताईले?
आयले एवढी घाई करू राहिली, ते विचारतील नाही का घरी कोणाला सुट्टी आहे, कधी आहे, काय आहे, कधी बोलवायचं, ते विचार नाही करतील का ते लोक? काय तारीखच देऊन देतील का एकदम आपल्याला याची?
होय बाबा बरोबर बोलत आहे. बरं बापा ठीक आहे, चहा पिऊन घ्या, थंड उरायला.
हो हो पेतो चहा. आई मी काय म्हणून राहिलो होतो, आता ऑफिसमध्ये माझ्या ट्रान्सफरची गोष्ट चालू आहे म्हटलं.
अरे बापा तू ट्रान्सफर होणार आहे का?
आता माहीत नाही होते का नाही होत, गोष्ट चालू आहे.
काय रे बापा, घरी आपल्या एवढी शेतीबाडी आहे, हे आहे ते आहे, आणि काय तू जॉब करतो रे तू? हां काय जॉब करतो? आपली शेतीबाडी सांभाळणं बापा. आता बाप बी आता बुडा उराला, आता बापाच्यानं होत नाही सांभाळणं. हां तर तू सांभाळ म्हटलं बापा, तू तर ऐकून नाही राहिला मायाला, जॉब करतो जॉब करतोच करतो निरा, ट्रान्सफर बी होणार आहे म्हणते, मग आता आपलं गाव सोडून जातं का तू?
आता गोट चालू आहे म्हटलं आई, आता पक्क माहीत नाही ना.
काय बापा जर ते ट्रान्सफर होत असेल तर काही जाऊ नको बापा. आपल्या घरी बम शेतीबाडी आहे, आपल्या घरचंच सांभाळ, आपल्या घरी घरचंच तर करायला कोणी आहे नाही, आणि तू काय आपलं घरदार सोडून जातं का? हां हां ते ट्रान्सफर बिन्सफर होत असेल तर काही सोडून दे बापा तो जॉब, आणि आपली शेतीबाडी सांभाळ. आता बापाच्यानं काही करणं होत नाही बापा.
पाहतो नाही आता काय होते काय नाही तर.
हां तेच म्हणून राहिली मग मी. मला तर काही समजत नाही बा, आपल्या घरी एवढी शेतीबाडी असल्यावर काय जॉब करावं लागते तर ते सांभाळणं बापा, खाल्ल्यानं खावल्या जात नाही ना. हां तिथंच केलं तू ना तर खाल्ल्यानं खावल्या जात नाही रे बापा, आणि तू ऐकत नाही बापा मायवालं.
अं, कसं आई शेतीवाडीतलं काम येत नाही ना मला.
बापा मजूर आहेत ना काम करायला, तुला का काम करायला लागते का? फक्त हि- हिसाब किताब सांभाळायला लागते आणि पाहा लागते. हां वावरातलं काय आहे त्याच्यात नाही. माहीच गलती आहे, माहीच गलती आहे, पहिलेच तुम्हाला शेतीबाडीत घालायला पाहिजे होतं मी ना.
जाऊ दे नाही, काय एवढा विचार करतो तू बी.
विचार येत नाही तर काय रे बापा, विचार नाही येत का काय? विचार येते ना, विचार येते माणसाले.
वत्सला मी काय म्हणून राहिलो होतो?
बोला ना बाप्पा, काय म्हणून राहिले होते?
मी काय म्हणून राहिलो, आपली युवाई नाही का, युवाईचा फोन आला होता म्हटलं.
बाप्पा कोणती बाई?
कोण युवाई म्हणजे हेच आपले आनंदीचे बाबा.
असं असं कायसाठी फोन आला होता त्याचा?
ते म्हणत होते लग्नाची तारीख काढायची आहे म्हणे बा, तो कधी येऊ आम्ही येऊ का तुम्ही येता सांगा म्हणे, कधी काढायची तर लग्नाची तारीख.
बापा रे, त्याला दिलं लवकर होश आला. हां लवकर फोन केला जाईन लय.
जाऊ दे ना, कोणाला आपली परेशानी असते, काही पैशा गिशाचा कायचा प्रॉब्लेम असते.
हो पोरगी लग्नाला काढली त्याला समजलं नाही का पैसा आदला पाहिजे म्हणून हाताखाली?
जाऊ दे ना, काय एवढी बोलू राहिली. मी म्हणतो सांग कधी बोलवायचं ताईले बोलवायचं का आम्ही जायचं तिथं लग्नाची तारीख काढायला, अं, कधी पोराईले सुट्टी आहे सांग.
मी काय म्हणतो, तुम्ही काय चालले तैलेच बोलवून घ्या इथं लग्नाची तारीख काढायला, तुम्हीच या म्हणा.
अं, बरं कधी यायचं सांगू मग ताईले?
मी काय म्हणतो, रविवारची काय तारीख आहे तर?
अं, रविवारची बावीस तारीख येते बा.
ठीक आहे, रविवारी कसं जगदीशलाही सुट्टी असते, प्रेमलाही सुट्टी असते, तर रविवारी बोलवून घ्या त्याले.
बरं मग रविवारची बावीस तारीख सांगू ताईले?
हो हो बावीस तारीख सांगून द्या.
बरं ठीक आहे, आता फोन लावून सांगून देतो ताईले. टरलक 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 टरलक.
हॅलो, अं, राम राम, बोला बाई. राम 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 राम. अं, मी काय म्हणतो होतो, अं, रविवारची बावीस तारीख आली ना, तर तुम्ही येऊन जा म्हटलं. लग्नाची तारीख काढायला बावीस तारखेला येऊन जा रविवारी. अं, बरं बरं, ठीक आहे ना, ठीक आहे, काही घोर नाही. हं, बावीस तारखेला ना येतो मग आम्ही. अं, ठीक आहे ठीक आहे मग. कसं विचारलं तर बरं राहते नाही? ठीक आहे नाही बाई. बरं ठेवतो मग. हो हो, ठेवा ठेवा.
बरं काय म्हणते तर मग मारुती भाऊ?
ते म्हणतात ठीक आहे म्हणते.
बरं मग बावीस तारखेला काढू घेऊ मग लग्नाची तारीख.
हो ठीक आहे.
हो रोहिणी, गेली बापा ते गेली ते अवदसा या घरातून. माय बाई बाई कसं काय हाकललं माहिती तिला घरातून. बाई ते लय लंबी स्टोरी आहे बेना. सर शांता काकून केलं म्हटलं, शांता काकूनच मदत केली म्हणून ते पयाली घरातून, नाही तर ते जाणारी नव्हती ते बाई. ते बाईले पोचल होती बाप्पा, लय पोचल होती. माय बाई सोनूबाई हो का व? मग नाही तर काय माय. आणि लगे ते गेली नाही पण आमच्या घरातून गायबच झाली डायरेक्ट. माय बाई कुठं गायब झाली व? तिला पोलिसाच्या हवाले का नाही केलं तुम्ही ना? व बाई तिला करणारच होतं, पोलिसाच्या हवाले बी करणार होतं, पण ते पाहूनच गेली ना. हां ते म्हणे कपडे भरतो म्हणे, कपडे भरतो म्हणे, आणि कुकून खिडकीतून पाहून गेली का कुठून गेली माहीत नाही म्हणा, गायबच झाली. आणि तिला ढुंढत ढुंढत सावकार बी आला होता ना, त्याचे दहा लाख रुपये डुबवले तिनं, दहा लाख डुबवलेले आहे. नाही बाई बाई हो का व? मग नाही तर काय माय का व? ते गायब तर झाली बाई ना, डबल आली नाही पाहिजे ते. नाही येत आता, आता नाही येत, आता तिची हिंमत नाही होत. आमच्या घरात कशी काही ना आता डबल नाही. कसं की बापूला डबल तिनं फसवलं नाही पाहिजे ते म्हणून राहिली मी. तिले तुम्ही ना पोलिसाच्या हवाले गेलं असतं तिला चांगला दणका भेटला असता. पोलीस जर सोड, तिला जर सावकाराच्या हवाले केलं असतं ना तर चांगलं झालं असतं. नाही बाई हो का बा? बाई लय खतरनाक माणूस आहे ना तो, लय खतरनाक माणूस आहे. हो का हो बाई, बापा रे. जाऊ दे आता, टेन्शन नको घेऊ. गेली ते आता आमच्या जिंदगीतून गेली, कायमची गेली. हो का हो बाई, चांगलं झालं ना, आता आली नाही पाहिजे डबल वापस कधीच. नाही नाही कधी नाही. तिला चांगला सबक शिकवला आता, चांगला सबक शिकवला, आता नाही येत ते कधी डबल. हो का हो माय? माय बाई तिचं दोन वर्षाचं लेकरू सोडून पाहिली होती ना ते हिरोईन बनासाठी, का बाई आहे ते? हो बापा, बरी गेली अशी बाई घरातून. चांगलं झालं बाई, तू या संसार तुटता तुटता वाचला बाई ना, शांता काकून वाचवला आहे ना. माय शांता काकून लय उपकार केले हो मावर, जेवढे उपकार मानू तेवढे कम आहे त्याचे. जाऊ दे माय बाई, जे झालं ते चांगलंच झालं. काय चांगलं झालं हो माय रोहिणी? कोणासंग बोलू राहिली? कोणासंग नाही आई, सोनूबाईचा फोन आला होता, सोनूबाई संग बोलू राहिली. माय बाई सोनूबाईचा फोन आहे का? ते बरं माझं मी बोलतो थोडी, काही दिवस झाले सोनू संग बोललीच नाही. कोण आहे रोहिणी? कोण नाही बाई, आई आहे. बोलतो म्हणते, दे ना मग आईजवळ बोलतो ना मी. ये आई बाई बोलतो म्हणते, दे ना माय दे. बाई सोनू कशी आहे, चांगली आहे ना? हो आई मी चांगली आहे. तुझी तब्येत गिब्येत चांगली आहे? बाबा गिबाची तब्येत गिब्येत चांगली आहे? हो बाई बाबाची तब्येत चांगली आहे. आणि मला काय झालं मग मी टणटण. हो का? मी काय म्हणतो बाई, अं, आता आपल्या जगदीशची लग्नाची तारीख अं, काढायला येऊ राहिले म्हटलं पाहुणे बावीस तारखेला. हो का, बावीस तारखेला? हे येणार आहे बावीसला आहे ना? हो. मी काय म्हणतो, तू बी येऊन जाय ना मग. हां जवायसोबत येऊन जाय, अं, जवाई बोला सांगून देशील लग्नाची तारीख काढणार आहे म्हणा जगदीशची, तर येऊन जा म्हणा. तर मग म्हणतील की लग्नाची तारीख काढली आणि जवायला सांगितलं नाही नसन तसं, तर सांगून देशील. होय ठीक आहे ना, सांगून देईन ताईला. ठीक आहे म्हणतो, तू येऊन जाशील ना. हां तशी रविवारचीच काढायची आहे ना लग्नाची तारीख, तर कृष्णाला सुट्टी असते, तू येऊन जाशील उभ्या उभ्या. हां दिवसभर थांबशील, संध्याकाळी चालले जासान. मग कृष्णाची शाळाही नाही पडत, तर सोमवारी शाळेत जाते.
हो नक्की तर नाही आहे, तरी बी सांगतो मी तुला, सांगतो. आता घरी बी पाहा लागते ना, एका दिवसानं काय राहिलं माय. बरं पाहतो ना, सांगतो ना तुला. बरं झालं माय, लवकर काढून घे म्हटलं उन्हाळ्याच्या पहिले. हो ना, आता थंडी आहे तर थंडीमध्ये करून टाकू म्हटलं, उन्हाळ्याचं लय ऊन तपते ना बाई ना. तेच म्हणून राहिली मग मी. बरं आहे, फोन ठेवतो मग मी, आता कामं राहिलेले आहे, मी कामं करून घेतो मी. बरं बरं बाई, काम करून घे. आता कृष्णाचा यायचा टाईम झाला ना शाळेतून, तर थोडंसं काही बनवतो म्हटलं त्याच्यासाठी. बरं बरं बनव बनव. कसे लेकरं लय नखरे करतात, हे खात नाही ते खात नाही. हो बाई सोनू, कृष्णाचं ध्यान देत जा बरं बाई. आ तू जे म्हणते ते करून त्याला खाऊ घालत जा माय. हां सुकून चाललं म्हटलं पोरगं. नाही आता कोणतं टेन्शन नाही, आता त्याच्यावरच ध्यान देतो. तुला कोणतं टेन्शन होतं? नाही नाही कोणतं टेन्शन नव्हतं. ठीक आहे ठीक आहे, ठेवतो मग फोन. हो ठेव ठेव.
सोनू फोनवर बोलत आहे का? मला बोलायचं होतं तुझ्यासोबत.
बरं आई फोन ठेवतो. हां हो हो बाई ठेव. आणि बुवाले सांगून देशील रविवारी या म्हणा, लग्नाची तारीख काढायची आहे, पाहुणे येऊ राहिले तर. हो हो आई सांगतो.
सोनू मला बोलायचं आहे त्यासोबत.
राहुलजी तुम्हाला माझ्यासंग बोलायचं असेल, पण मला तुमच्यासोबत काहीच नाही बोलायचं, एक शब्दही नाही बोलायचं.
अ, काहून सोनू?
काहून माहीत नाही का तुम्हाला काहून नाही बोलायचं? तर मला नाही बोलायचं तुमच्यासोबत.
अन झालं ते झालं, आता गलती झाली माझ्यानं, माफ करून दे ना मला, माफ करून दे. मी लय गलत लाईनला लागलो होतो, माफ करून दे ना.
नाही नाही, या गलतीची नाही माफी, या गलतीची माफी नाही भेटू शकत तुम्हाला. माझ्या संग केलं ते केलं, पण मा पोरासोबत, मा पोरानं काय केलं होतं त्याच्या इकडे बी लक्ष देणं तुम्ही ना सोडून दिलं होतं. निवड त्या बाईच्याच मागं होते. आज ही बाई आहे, उद्या दुसरी बाई. नाही नाही बाप्पा, मी माफ नाही करू शकत तुम्हाला, माफ करून द्या मला.
सोनू माझ्या गलतीचा हिसाब झाला ना मला, माफ करून दे ना. आता अशी गलती नाही होणार ना, बिलकुल नाही होणार, कधीच नाही होणार. आता माझे डोळे उघडले, बायको ते बायकोच राहत असते, माफ करून दे ना मला.
मग मनातून ही गोष्ट निघूच नाही राहिली. मला टाईम द्या, मी ॲटोमॅटिक चांगली होऊन जाईल. पण सध्या तर मी तुमची बायको नाही बनून राहू शकत. मी फक्त माझ्या लेकराची माया आणि माया सासू सासऱ्याची सुना, तुमची बायको नाही आहो. माझ्यासंग तुम्ही बोलू बी नका, काहीच नका. अश पहिले जसं राहत होतं तसे राहा. पहिले कसे ते चंद्रिका होती तर मला माझ्यासोबत अनोळख्यासारखे राहत होते. मी जर दिसली तर म्हणत होते कोणाचं तोंड पाहिलं, असे ताने मारत होते ना, तसे मारत जा. मी तुम्हाला काहीच नाही म्हणेन, काहीच नाही म्हणेन. आदत झाली आता मला हे तुमचे असे बोलणे ऐकायची ना आदत झालेली आहे. चंद्रिका होती तर कसे वागत होते माझ्यासोबत, तसे बी वागले तर चालते, मला काही फरक नाही पडत. पडला मला फरक, पहिले खूप फरक पडत होता, पण आता आदत झाली.
सोनू मला माफ करून दे ना, माफ करून दे. डबल अशी गलती होणार नाही, बिलकुल नाही होणार.
चांगलं आहे तुमचं, पहिले गलती करायची आणि मग माफी मागायची. एक बाई सर्व काही सहन करू शकते, पण नवऱ्यानं जर बायकोसंग धोका केला ना, ते बाईक ते बायको सहन नाही करू शकत, बिलकुल नाही सहन करू शकत. मी घरात असताना तुम्ही माझी सवतन घरात नाही आणून ठेवसान आणि मला म्हणसान की मला माफ करून दे, मी तुम्हाला माफ करणार का करणार का तुम्हाला माफ?
सोनू मग गलतीचा पश्चाताप आहे मला, माफ करून दे ना, माफ करून दे मला. एवढी गलती पहिली नाकरी गलती समजून माफ करून दे, डबल अशी गलती बिलकुल नाही होणार, माफ करून दे. मी लय गलत होतो, समजलं मला, समजलं मी खूप गलत होतो, माफ करून दे सोनू.
तुम्ही ना मला माफ केलं होतं का? मी किती माफी मागत होती तुम्हाला, किती माफी मागितली मी ना. तुम्ही ना मला माफ केलं होतं माझ्या गलतीसाठी? नव्हतं केलं. माझी सवतन आणून घरात बसून दिली होती. हेच जर मीनं केलं असतं तर मीनं केलं असतं तर तुम्ही ना काय केलं असतं, काय केलं असतं सांगा मायावाला.
हो तुझ्या बरोबर आहे.
एक माणूस जे काही करीन ते बरोबर आणि बाई करीन ते गलत, असं काहून? जे गलती तुम्ही ना केली तो विचार करून प्रत्येक गलती जर मी ना केली असती तर तुम्ही ना मला माफ केलं असतं का, हा विचार करा आणि मग मला माफी मागा.
हो सोनू तुझे सर्व बरोबर आहे, सर्व बरोबर आहे तुझ्या, मीच गलत होतो, माफ करून दे ना.
नाही नाही, मी तुम्हाला या जन्मात तर बिलकुल नाही माफ करू शकत, नाही माफ करू शकत मी तुम्हाला.
सोनू आपण पहिल्यासारखंच राहू, खुशी खुशीनं, चांगल्यानं.
आता किती बी चाहलं ना पहिलेसारखं नाही होऊ शकत आपल्या मधात, नाही होऊ शकत.
काहून?
मनातून ही गोष्ट निघणारच नाही. तुम्ही ना धोका केला होता म्हणून माझ्यासोबत नाही निघणार मा मनातून.
सोनू, आपल्या पोरासाठी तर मला माफ करून दे. आपल्या पोरावर काय संस्कार पडतील, काय संस्कार पडतील तो असं पाहिन आपल्याला तर.
काऊन राहुलजी, सारा विचार मीच करू का? मीच करू? पोराला कसं वाटीन, सासू सासऱ्याला कसं वाटीन, शेजाऱ्याला काय वाटीन, सर्व विचार मीच करू. तुम्ही ना काहीच विचार नाही केला. हां, तुम्ही ना जेव्हा त्या बाईला घरात नाही आणलं तुम्ही ना तर काहीच विचार नाही केला. डायरेक्ट त्या बाईला घरात नाही घेऊन आले. हा विचार नाही केला की आपला पोरगा काय विचारीन, आपल्या पोरावर काय संस्कार पडतील काय. तुम्ही ना काहीच विचार नाही केला, डायरेक्ट त्या बाईला घरात नाही घेऊन आले. आता मला तुम्ही शिकू राहिले की पोरावर काय संस्कार पडतील, लोकं काय म्हणतील, हे काय म्हणतील, ते काय म्हणतील. मला कोणाचंच काही घेणं देणं नाही. कोणी काहीही म्हणू, मला काही घेणं देणं नाही आहे. माझं मन काय म्हणते, माझा आत्मसन्मान काय म्हणते, मी तो विचार करीन. आता लोकांचा विचार नाही करीन मी.
हो, माझी शंभर टक्के गलती आहे, शंभर टक्के माझी गलती आहे, मान्य करतो मी. काही ना काही गलती तुझी बी होती ना.
होती ना माझी गलती, मान्य करतो मी. मी ना माझ्या गलती स्वीकारली, मी ना माझ्या गलतीचा पश्चाताप बी केला. किती रडली होती मी तुमच्याजवळ, किती हात जोडले, पाय जोडले तुम्हाला, माफ करून द्या, माफ करून द्या, त्या बाईला सोडून द्या. तुम्ही नाही ऐकलं का माया? त्या बाईला सोडलं नाही, त्या बाईला डायरेक्ट घरामध्ये घेऊन आले. एवढं कोणती बायको सहन करते? माझ्या जागी जर दुसरी असती ना आतापर्यंत तुम्हाला सोडून चालली गेली असती. पण मी चांगल्या घरची पोरगी आहो, हां, माझ्यावर संस्कार चांगले आहे म्हणून मी राहिली. मी माझ्या पोरासाठी इथं राहिली. मी ना माझ्या पोराचा विचार केला आणि इथं राहिली. तुम्ही ना काय केलं? तुम्ही ना कोणाचाच विचार नाही केला, ना पोराचा, ना मायचा, ना बापाचा, ना बायकोचा. फक्त स्वतःचा विचार केला आणि त्या बाईचा. त्या बाईनं तुम्हाला काय चार पाच गोष्टी सांगितल्या, तुम्ही तिच्या बायकावर येऊन गेले. जेवढी गुन्हेगार ते चंद्रिका आहे ना, तिच्याहून जास्त गुन्हेगार तर तुम्ही आहे. ते बाई तर दुसरी होती, ते बाई तर फ्रॉड होती, ते तर फसवत होती तुम्हाला. पण तुम्ही, तुम्हाला दिमाग नव्हता स्वतःचा. तुम्ही ना विचार करायला पाहिजे होता, आपल्याला बायको आहे, लेकरू आहे, माय आहे, बाप आहे, गावातनी इज्जत आहे. आता काय राहिलं? काही नाही राहिलं. अहो, आपली गावातनी जी इज्जत होती तेही चालली गेली, पुऱ्या गावातनी बोंब झाली होती. आता काय राहिलं? काही नाही राहिलं. आता जो आपल्या दोघांमध्ये रिश्ता होता तो रिश्ताही खतम झाला. नवरा बायकोचा रिश्ता कायच्यावर कायम असते? विश्वासावर. आता माया तुमच्यावर विश्वासच नाही राहिला तर कायचा रिश्ता?
हो सोनू, तू बरोबर बोलत आहे, सर्व काही तुझी बरोबर आहे. इथं मीच गलत आहो, मीनच गलत केलं सर्व.
माहीत आहे मला तुम्हाला तुमच्या गलतीचा एहसास झाला, पण याच्यासाठी आता खूप उशीर झालेला आहे, खूप उशीर झाला. आता मी घरात तर राहणार, पण तुमची बायको म्हणून नाही राहणार. मी मा पोराची माय आणि माझ्या सासू सासऱ्याची सून बनवून राहणार. तुम तुमच्याशी मला काही घेणं देणं नाही. आता एक बाई आणली, आता तुम्ही दोन बाया बी आणल्या ना घरामध्ये, मला काही फरक नाही पडणार, काही फरक नाही पडणार.
अशी काऊन बोलत आहे सोनू तू? अशी नको बोलू ना.
कशी बोलू मग सांगा तुम्ही? तुम्ही जसं म्हणसाल तशी बोलतो मी. प्रेमानं, आपुलकीच्या भावानं मी तुमच्यासंग बोलीन, पहिलेसारखी तुमच्यासंग वागीन. हे सोडून द्या, आता पहिलेसारखं नाही राहिलं आपल्या मनामध्ये काहीच.
काऊन सोनू, पहिलेसारखं नाही राहू शकत का आपण?
किती वेळा सांगितलं तुम्हाला मी ना, आपण आता पहिलेसारखं राहू शकत नाही. आपल्या मनात आता पहिलेसारखं राहायचं काही राहिलंच नाही. ज्या दिवशी त्या बाईनं माझ्या घरातनी पाय ठेवला त्या दिवशीच आपला रिश्ता तुटला. पहिले काही ना काही आपल्या मनामध्ये रिश्ता होता, तो तुटून गेला, जसं त्या बाईनं या घरातनी पाय ठेवला तसा. तुम्ही कसे बोलत होते माझ्यासंग ते आल्यावर, कसे बोलत होते विचार करा बरं तुम्ही. माझ्यासमोर त्या बाईसंग हसू हसू हां आणि माई जानू जानू करून बोलत होते. मी तिथंच उभी राहत होती. तुम्हाला भान होतं की आपली बायको आहे, इथं उभी आहे, इले खराब वाटीन का काय वाटीन, काही विचार करत होते तुम्ही? मग मनावर काय बीतत होती याचा विचार केला तुम्ही ना? तुम्ही कसे काय विचार करसान, कसे विचार करसान तुम्ही? तुमच्या दिल दिमागमध्ये तर ते चंद्रिका घुसलेली होती ना, ते जशी जशी सांगत होती तुम्ही तसे तसे करत होते.
मी भुलून गेले होते, हां भुलून गेले होते. तुमचं लग्न झालेलं आहे, तुम्ही एका लेकराचे बाप आहे, हां कोणाचा पोरगा आहे तुम्ही, काही सर्व भुलून गेले होते. तुम्हाला काहीच आठवण नव्हतं, फक्त तुम्हाला एकच गोष्ट आठवण होती, ते होती चंद्रिका, बस.
सोनू, झाली ना गलती मायाच्यानं, मी मान्य करतो ना, माझीच गलती आहे, मीच सरायचा गुन्हेगार आहे. पण आता एक गलती तर देव बी माफ करून देते, तू नाही करू शकत का माफ?
हो, गलती माफ होऊ शकते, हां असं नाही आहे की गलती झाली तर माफच नाही करू शकत, पण गलती गलतीमध्ये बी फरक असते. तुमची माफ करायच्या लायकीची गलती नाही आहे. तुम्हाला सांगलं ना मी ना की एक बाई सर्व काही सहन करू शकते, पण आपल्या नवऱ्यानं दुसरी बाई आणलेली घरामध्ये हे बिलकुल सहन नाही होऊ शकत, बिलकुलच नाही. हे तर बिलकुल सहन करायच्या पार आहे. तुम्ही ना एवढी मोठी गलती केली आणि तुम्ही मला माफी मागायला उराले, तुम्हाला काय वाटलं मी तुम्हाला माफ करून देईन? नाही नाही, मी नाही करीन तुम्हाला माफ, कधीच माफ नाही करीन. काय झालं बाई सोनू?
आई, तू समजून सांगत आता सुनील, तू ये तरी ऐकीन, माझ्या तर ऐकतच नाही आहे.
काय झालं बाई सोनू?
मी सोनूला माफी मागत आहे, तूच समजून सांग ना थोडी.
आता एवढं काही झाल्यावर तुमचा पोरगा म्हणत आहे मला की मला माफ करून दे, आपण पहिलेसारखं डबल राहू. आता पहिलेसारखं राहिलं का काही? हां आता मी आईला माफ नाही करू शकत आता. हो बाई, तू माफ नाही करू शकत, मी समजू शकतो. तुनं काय सहन केलं ते माहीत आहे मला. हां तुनं किती सहन केलं तर.
आई, तू तर ऐकून बोल.
काय बोलू रे मी ऐकून काय बोलू? तुनं बोलासारखं काय ठेवलं आता? काय ठेवलं? त्या बाईले लगे घरात घेऊन आला होता. आम्ही ना काय काय सहन केलं आमचं आम्हाला माहीत. हां गुंडे तरी आमच्या घरी आले, गुंडेने आम्हाला पकडून तरी नेलं. हां तुनं काय नाही करायला लावलं? हां तुझ्यासाठी काय नाही केलं? तुनं ते बाई घरात आणून बसून दिली आणि आम्हाला किती तकलीफ झाली त्याची. हां तू समजू शकतो? सोनू जे म्हणत आहे ना ते बरोबर म्हणत आहे. सोनू काय तुला मी बी माफ नाही करू शकत, मी तुझी माया पण मी तुला माफ नाही करू शकत. सर्वात जास्त खराब तर तुनं त्या बायकोसोबत आणि त्या पोरासोबत केलं रे. हां ऐसाच आहे तुला या गोष्टीचा काही?
आई, मला पश्चाताप आहे म्हणूनच तर मी सोनूला माफी मागत आहे. माहीत आहे ना मला पश्चाताप आहे मला त्या गोष्टीचा.
अरे तुला जर थोडा पहिले जर पश्चाताप झाला असता ना या गोष्टीचा तर इथपर्यंत नौबतच नसती आली. त्या बाईला घरात नाही आणायची काय गरज होती तुले? काय गरज होती? पुऱ्या गावात नाही आपली नामना झाली रे बापा, पुऱ्या गावात नाही आपली बोंब झाली. हां सर्व लोक थू थू करत आहे. आता तुझ्या बाप येईन तर त्या बापाची किती इज्जत आहे गावामध्ये, आणि बाप त्या बापाला जर कोणी सांगितलं तर त्या बाप काय करीन याचा काही अंदाज आहे तुले? विचार केला तू ना? तुझ्या इज्जतचा नाही आमच्या इज्जतचा बी विचार केला का तू ना? हां आमच्या इज्जतचा विचार केला? त्या गावात कोणी काय म्हणते माहीत आहे का तुले? माहीत आहे का? पहिले लोक आमचं नाव इज्जतनं घेत होते, इज्जतनं. आता काय म्हणतात माहीत आहे तुले? हे पा त्यानं ते घरातनी बाई घुसवली होती ना त्याची माय चालली असे म्हणून लोक आवाज देतात. म्हटलं पहिले अशी इज्जतनं नाव घेत होते लोक, आता काही नाही रे, पुरी बेइज्जती केली तुनं. माणसाची इज्जत पैसे आदल्यान नसते, माणूस काय काम करते कामावर, आपल्या कर्मावर माणसाची इज्जत ठरत असते, पैशा बिशान नसते ठरत. तुनं कसं काम केलं रे? पहिले किती चांगला होता तू, किती इज्जत करत होते लोक आमची. आता काय, आता काही नाही राहिलं आमचं. तर त्या पोराला तू असलियत माहीत पडली. आता तो लहान आहे, त्याला समजत नाही, तो मोठा झा होईन हां उद्या चालून त्याला जर कोणा काही म्हटलं, त्याला माहीत झालं त्या बाऱ्यात तर काय विचार करीन तो पोरगा, काय विचार करीन त्या बाऱ्यात? हा विचार केला तू ना कधी?
हो आई, मी खूप गलत होतो, मला माझी गलती समजली आई, समजली मला आता माझी गलती. आता ही अशी गलती कधीच नाही होईल, कधीच नाही होईल आई. फक्त एवढ्या बारीन तुम्ही सगळेजण मला माफ करून द्या.
माया तर सोड रे, मी तर तुला माफच करीन. हां तू माया पोरगा आहेस, माय तर आपल्या लेकराला माफच करत असते, पण असली गुन्हेगार तर तू त्या पोराचा आणि तुझ्या बायकोचा आहे बा, त्याला माफी माग. सोनूले माफी मागतो, तिनं माफ केलं तर आहे बा, तिला आम्ही काही म्हणू शकत नाही, काही म्हणू नाही शकत त्या पोरीले, त्या पोरीने लय सहन केलं.
सोनू, माफ करून दे ना मला, माफ करून दे ना.